सौंदर्य का माणसाच्याच मुलाचं असतं. बघा हा किती सुंदर दिसतोय, फार गोंडस. कॅमेऱ्याला पाहून मान झुकून घेतली त्याने. आणि हे गावाकडचं वातावरण, सकाळचं वातावरण आहे आणि सकाळचा हा प्रसंग बघत आहोत. चूल लावली आहे आणि काही लाकडं त्याच्याखाली धुपटणीसाठी ठेवली आहे, म्हणजे पाणी गरण्या गरम करण्याकरता. आणि एक व्यक्ती आहे ना, आपलं गाईसाठी उंडा ज्याला म्हणतात, म्हणजे गहू ज्वारी जे बारीक करून चारला जातो, ते त्याच्यासाठी बारीक करत आहे आणि पाणी पण टाकत आहे. हे सकाळचं वातावरण अतिशय आल्हाददायक होतं. आणि गावाकडचा हा जिम,
आमची
तसे गावाकडे जिमची आवश्यकता आहे किंवा नाही आहे, पण जिम हा असायलाच पाहिजे.
हो,
आता आपण जात आहोत बाजाराकडे आणि बाजारामध्ये घडलेल्या घडामोडी पाहूया.
सगळं जुनं पुराणच आहे. ऐ, वांगा खाऊन राहिली का?
हे शेंगा कशा दिल्या? मोगऱ्याच्या. हा,
हा, किती चांगली आहे भाजी.
किती दिले? हा,
घ्यायला काही नाही, पण ते खराब होईल संध्याकाळपर्यंत तोडा.
ए, ते तीन दिवस खराब जात मा.
हो, मला माहित आहे.
तीन दिवस खराब नाही होत मेथी. मेथी काही याची होय का, खाताची होय का ते सरकारी खाताची, शेणखताची होय.
तोडायला लावले.
घेऊन घेऊ का?
पण मला घ्यायचं.
कशा दिल्या शेंगा?
चार दिवस खराब नाही होत.
हा,
दहा रुपये किलो?
आपणच आहो ना, एवढ्या गडबडी शेंगा घेणार?
नाही ना, दहा रुपये किलो काय?
हा हो, त्याईनच याबद्दल माझं लक्ष नव्हतं त्यांच्याकडे.
हे तीस रुपये म्हणते, तुला घ्यायचे आहे का म्हणते.
काय शेंगा? अरे पण ह्या घेतल्या ना, दाणे कोण काढ?
आपण घरी गेल्या.
एवढं प्रकार आपण मला वेळच नाही राहत ना घरी गेल्यावर दाणे काढायला.
मग इथं आई आहे ना, आई पक्षी ना.
अजी घेतला असता पण बॅग कमी आणल्या, कमी आणल्या आहे.
किती आहे?
घ्या दहाले दोन टाका.
वाचचा ग्लास.
दहाले दहा घ्या दहाले दोन.
हा वा, मस्त सुगंध आहे.
पालकही चांगली.
ते टाकून दे गं. एक आहे
जास्त लोभ नाही करून राहिला का तुम्ही? <laughs> अजी नाही, <laughs> पण जरा जा.
याली पाहिजे ना, राहू द्या ना. महाग आहे का? होतेच किती याच्या भाज्या बनता?
हा?
हा
अरे ते तसं काही नाही, ते माहित आहे का?
वाटते चांगलं वाटतं. घेऊ का काही?
हा नाही, पोहे खाल्ले.
खाता का काही? अ, तेच म्हटलं घेऊ का काही?
नाही नाही, अरे ते माहित आहे का, इथली जलेबीची आहे ना, मस्त आंबट आंबट लागते.
नाही नाही. हो, आज संध्याकाळी बनणार आहे ना.
हे तशी नसेल ना म्हणणं.
मग हो ना, रेडीमेड नेली म्हणते गं.
हो ना.
ओ ह्या याच्यात पटकून देणं काल घेऊन चालतो.
हा नदीचा भाग आणि ही एवढी विशाल नदी पण पूर्णतः थोडी सुकून गेलेली आहे. कोणत्या भागाला थोडं पाणी आहे, पण ही दिसायला जेवढी भव्य आहे त्या मानाने पाणी कुठे नाही कुठेतरी अपुरं पडतंय. ह्या नदीचं नाव कधी कोणी याला मदाड म्हणतात तर कधी वर्धा म्हणतात. मुख्यतः हिचे नाव म्हणजे दोन प्रकारे असतात. कधी मदाड म्हणतात तर कधी ह्या नदीला कुठे कुठे घाण पण दिसते, वर्धा नदी पण म्हणतात. तर ह्या भागाला आम्ही आलेलो आहोत आणि त्यानंतर जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता काही दिसत नाही आहे. हे बघा, असं वातावरण आहे तिथलं आणि गाईकडचं आणि हे पूर्ण गावाकडचं वातावरण. कपडे बाहेर वाळू टाकलेले, गाय बसताना आणि आजीबाई जाताना, इथपर्यंतचा आपला प्रवास.